सांगली छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथे संकष्टी चतुर्थी निमित्त रिद्धी सिद्धी गणपती मंदिरमध्ये महाआरती महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उद्योजक शिवम हसबे, संग्राम घोरपडे, अवधूत चौधरी, प्रफुल्ल टोकळे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे. ही रिद्धी सिद्धी गणपती मंदिरची महाप्रसादाची 30वी संकष्टी आहे. साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशन आणि सिद्धी सेवाभावी संस्था डायरेक्टर किरण लक्ष्मण बाबर, सौ विद्या किरण बाबर, युवा उद्योजक स्वराज किरण बाबर, योगेश यादव, विशाल होनमोरे, हनुमंत देवडा, वैभव लोहार, मनीष वर्मा, प्रथमेश ढगे, महेश काटे, फिरोजभाई मुल्ला, सदाम मुल्ला, राहुल कराडे, सुहास गोकावे तसेच माजी सभापती धीरज सूर्यवंशी, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांचे मार्गदर्शन लाभले आहे.
नमस्कार. आज संकष्टी चतुर्थीनिमित्त रिद्धी गणपती मंदिर येथे महाआरती व महाप्रसादाचे आयोजन केले होते. त्या महाआरतीचे मानकरी होते प्रफुल्लजी ठोकळे, अवधूत चौधरी, शिवम हसबे, संग्राम घोरपडे यांच्या हस्ते महाआरती करून महाप्रसादाचे वाटप केले. आजची संकष्टी चतुर्थी भक्तिमय व प्रसन्न वातावरणात पार पडली. रिद्धी गणपती मंदिर साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशन, संयोजक किरण लक्ष्मण बाबर, सौ विद्या किरण बाबर व आजची ही महाप्रसादाची व महाआरतीची 30वी संकष्टी चतुर्थी आहे.